जुन्या आठवणींना उजाळा, सत्य कथा, भाग दोनशे सोळा. लेखक राजेंद्र लहानू जाधव, अभिवाचन राजेंद्र लहानू जाधव. मी आ आजारी असल्यामुळे कोरोना हा मला सांगितला गेला होता. आवताडे डॉक्टर सावळीला त्यांचा दवाखाना होता. त्या दवाखान्यामध्ये आमचे जावई हे घेऊन गेले होते, कारण त्यावेळेस कोणीही बाहेर घराच्या बाहेर निघत नव्हतं आणि कोणीही कोणाला मदतही फारशी करत नव्हतं. मदत म्हणण्यापेक्षा कोरोनाची लागणच इतकी भयंकर होती का ती कोणालाही होऊ शकते, त्यामुळे सर्वजण घाबरत होते. मला आवताडे डॉक्टरनी सांगितले होते की तुम्हाला विश्रांतीची गरज आहे, तुम्हाला सर्व काही त कोरोनाची तपासणी करून घ्यावे लागेल, तुम्हाला क्वारंटाईन व्हावे लागेल. मी त्यांचे सर्व ऐकून घेतलं आणि त्यांना मी सांगितलं, जर समजा मला उद्या बरं वाटले तर मी ड्युटीवर जाईल. आणि खरोखरच त्यांनी मला तथ्य काय प्यायचं काय खायचं हे सर्व काही सांगून दिलं होतं आणि त्याचप्रमाणे मी तसेही केले आणि एका दिवसात मी ठणठणीत बरा झालो होतो. संध्याकाळी साडेसहा वाजता मी दवाखान्यात गेलो होतो आणि रात्री पूर्ण आराम केल्यानंतर लगेचच ड्युटीवर रुजू झालो होतो. दुसऱ्या दिवशी ड्युटीवर गेल्यानंतर तेथील साहेब लोकांनाही मी अगोदर सांगितलं होतं की मी आजारी आहे, मी येणार नाही. परंतु मी ड्युटीवर गेल्याबरोबर त्यांनाही आश्चर्याचा धक्का बसला आणि डॉक्टरनीही मला परत फोन केला की तुमची तब्येत कशी आहे वगैरे, तुम्ही परत तपासणी करून घ्या. मी त्यांना समजावून सांगितले आणि दोन दिवसानंतर मला बोलवलं होतं, मी परत गेलो. त्यांनी ते तपासणी वगैरे घेतली तर माझे संपूर्ण रिपोर्ट कंप्लीट आले होते. काहीही मला आजार नसल्याचा त्यांनी सर्व काही सांगितले. फक्त मानसिक त्रास तुम्हाला झाला, कामाचा व्याप वाढल्यामुळे तुम्ही आजारी पडले, हे नंतर त्या रिपोर्टमध्ये त्यांनी मला सांगितले.
घरच्यांनाही बरे वाटले. एकंदरीत हा जीवघेणा प्रकार कोणाच्याही वाट्याला येऊ नये. मी व्यायाम करत असल्यामुळे आणि शरीराची निगा राखत असल्यामुळे मी तो आजार पचवू शकलो. हे नंतर अवताडे डॉक्टर यांनी माझ्या मुलांना सांगितलं की ती नियमित व्यायाम, नियमित आरोग्य चांगलं राखणं, खाणं पिणं यामुळे तो कर कोरोना जो रोग, महाभयंकर रोग, तो पळून गेला आणि जाधव पूर्णतः बरे झाले. अशा प्रकारे कोरोनाला मी हुलकावणी दिली.